हाय, Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत फ्लावर, बटाटा, वटाणा, गाजर भाजी. तर यामध्ये तुम्ही अशा प्रकारच्या सगळ्या भाज्या घालून अशी छानशी भाजी बनवू शकता. तर बघूया हे कसं बनवतात. तर यासाठी मी इथं कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपण घालून घेऊयात तेल. तर तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण घालून घेऊयात जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी चांगले तडतडल्यानंतर आपण यामध्ये घालून घेऊयात आलं आणि लसणाचं पेस्ट. तर यामध्ये मी कढीपत्ता घातलेला आहे आणि चला आला लसणाचं पेस्टही घालून घेऊयात. यामुळे ही भाजीची चव खूपच छान होते. तर चला हे सगळं मिश्रण थोडंसं लाल असं होऊपर्यंत याला तेलामध्ये चांगलं असं तळून घेऊयात. तर मी इथं कांदा एकदम लहान असा कापलेला आहे, म्हणजे छोट्या तुकड्यांमध्ये आपल्याला कापून घ्यायचा आहे, जेणेकरून हे खूप छान असं होईल. तर बघा इथे मी 2 कांद्याचा यूज केलेला आहे. तर हेही चांगलं असं खरपूस होईपर्यंत परतून घेऊयात. तुम्ही अजून पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर मी इथं टमॅटो घेतलेले आहेत 2. तर टमॅटोसुद्धा आपण एकदम असे बारीक असे मी करून घेतलेले आहेत. तर बघा हेही घालून घेऊयात आणि चांगलं याला मिक्स करून घेऊयात. तर बघा आपले ही भाजी छान अशी तेल सोडलेले आहे. यामध्ये आपण घालून घेऊयात थोडे वाटाणे आणि यांना आपण असं एकसारखं हलवून घेऊयात. वाटाणे सगळ्यात पहिले घाला म्हणजे चांगले शिजतील. तर बघा यामध्ये मी घातलेलं आहे चवीनुसार मीठ, काश्मीरी लाल मिर्च पावडर 1 चमचा, हळद पूड छोटा 1 चमचा आणि इथं मी घातलेलं आहे धन्याची पावडर. धन्याची पावडरची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. तर हे सगळे मसाले एकसारखे असं आपण मिक्स करून घेऊयात, म्हणजेच मसाल्यांचा जो फ्लेवर आहे यामध्ये असा छान उतरेल. तर चला आता यामध्ये आपण घेऊयात गरम मसाला. तर गरम मसालाही मी ते 1 चमचा घातलेला आहे. आता गरम मसाला घातल्यानंतर मी इथं थोडंसं पाणी घालून घेते, जेणेकरून हे आपले जे वाटाणे आहेत ते लवकर शिजतील. तर चला याला चांगलं शिजून देऊयात.
चला हे चांगले शिजण्यासाठी यावर मी असं झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी याला शिजवून घेते. आपले वाटाणे असे छान शिजलेले आहेत. यामध्ये आता मी बटाटा घातलेला आहे. तर एक बटाटा असा कापून मी यामध्ये घातलेला आहे. तर यामध्ये थोडं पाणी घालूयात आणि यालाही झाकून ठेवूयात, म्हणजे आपले बटाटे जे आहेत ते असे छान शिजतील. तर बघा, 1 मिनिटानंतर मी याला काढलेलं आहे. आपले जे बटाटे आहेत खूपच छान असे शिजलेले आहेत. चला इथं फ्लावरची जी भाजी आहे त्यांना मी असं तुकड्यांमध्ये कापून घेतलेलं आहे आणि चांगलं असं धुवून घेतलेलं आहे. तर चला हेही आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि याला चांगलं असं मिक्स करूयात. तर बघा, मी यामध्ये गाजरसुद्धा घातलेले आहेत. तर गाजर आणि जे फ्लावर आहे त्यांना आपण ह्या सगळ्या भाजीमध्ये असं मिक्स करून घेऊयात. ही भाजी खूपच छान बनते. तुम्ही कोणत्याही स्पेशल ओकेशन किंवा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा अशी भाजी तयार करू शकता. खूपच छान अशी ही भाजी बनते. तर यामध्ये तुम्ही अर्धा किंवा पावणा कप असं पाणी घालू शकता आणि आपण याला झाकून ठेवूयात आणि चांगलं शिजून देऊयात. तर बघा, ही भाजी अशी छानशी शिजलेली आहे. तर याला आपण असं हलवून घेऊयात अजून एकदा. तर बघा, खूप छान अशी शिजलेली आहे. तुम्हाला अजून जर पातळ अशी भाजी पाहिजे असेल तर अजून थोडं पाणी घालू शकता. तर तुम्ही अजून पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. तर वरून असं कोथिंबीर घालून आपण याला सर्व करू शकतो. तर बघा, किती छान अशी मस्त भाजी बनलेली आहे. तुम्हीही अशा प्रकारची मिक्स भाजी बनवा आणि ही भाजी कशी बनली मला कमेंट्स करून जरूर सांगा आणि तुम्हाला अजून कोणती रेसिपी हवी आहे तेही जरूर सांगा. Thanks for watching. धन्यवाद.